तू बजाळा थाळा जमत घेतला, पाच गाडी मत घेतला, आकार उभा केला, रासता पुरवता गांगोबीरवाड्याचा मत घेतला, 12 चव्हाणचा मत घेतला, चव्हाणच्या अधिकारातला निरंकार निर्वसा मत घेतला, आज पूर्वीच्या मालका पुरंत निर्वसा मत घेतला, बघाय चाळ चौकट चाळची काढ घातला, सडची मालकीन पाला बेळा महाल करून बंगल्याचा निर्वसी राजी करून मराठी मराठी राजी करून बघ या अशोक खानविलकर यांना नारायण ठेवला आहे. आज बघ दुकानचा आज गणेश पूजन करतोय, तशा त्यांनी नवीन गाड्या घेतलेल्या आहेत, त्यांचं आज पूजन करून आज त्याचं उद्घाटन करून त्याबरोबर नारायण ठेवला, ह्या तो मान्य करून घे आणि त्याला धंद्याला वेस पटवून दे तिथं आणि उभा राहा आणि सांभाळ कर.
महिलेने काहीतरी करावं ही एक धाडस मी आज इथं सिद्ध करून दाखवलं आणि ज्या पंचक्रोशीत मी जन्म घेतला त्याच ठिकाणी मी हे सिद्ध करून दाखवलं आणि हे यापुढे अखंड आणि दिया ट्रॅव्हल्स हे एक ब्रँड होईल यापुढे, एवढंच मी सांगेन. आणि जिथे कुठेही कोणाला काही प्रॉब्लेम असेल त्यांनी डायरेक्टली माझ्याशी कॉन्टॅक्ट करावा, कुठल्याही पंचक्रोशीत कुठेही गाडीचा काही प्रॉब्लेम झाला तर.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे हेत गावमध्ये एक मानाचा मुजरा, कारण की कोकणातली स्त्री काय करू शकते ना ते आज आपण जिवंत उदाहरण बघितलेलं आहे. हेत गावमध्ये, तालुका vaibhav wadi, जिल्हा sindhudurg. आज कोकणामध्ये आहे ना लोक व्यवसायामध्ये उतरत आहेत, पण पुरुष मंडळी तर व्यवसायामध्ये उतरत आहेत, पण त्याचबरोबर स्त्रिया मंडळी व्यवसायामध्ये उतरत आहेत आणि उतरायला पाहिजेच. आज नाहीतर उद्या तुमचा व्यवसाय मोठा होणार आहे. सुरुवात करा शून्यातून आणि हळूहळू तुमचं विश्व निर्माण नक्कीच होणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दिया ट्रॅव्हल्स आणि चक्क 2 बसेस चालू झालेल्या आहेत. याच्यामध्ये स्त्रीचा मोठा खारीचा वाटा आहे, त्याचबरोबर सगळी टीम आहे. कुटुंब असेल ना तर तुम्ही उंच शिखर हे गाठू शकतात आणि कुठलीही अडचण आली त्याला तुम्ही मात करू शकतात. तर बघा ना, हे 2 बसेस आहेत, ते पण चक्क स्लीपरमध्ये बसेस आहेत. दिया ट्रॅव्हल्स आणि हेत गावमध्ये चालू झालेलं आहे. Bhuibavada ते मुंबई, म्हणजे इथे तुम्ही बघू शकता हा जो रस्ता, हा रस्ता आहे ना, हा जातो खारेपाटणला जातो, हा रस्ता जातो पाचलला जातो आणि इथे आहे Bhuibavada. तर भुईबावडावरून ही बसेस जाणार आहे. तर याचे जे करता धरता आहेत त्यांच्याबद्दल आपण माहिती घेऊया त्यांच्याकडून. पण ही बस उभी केली आहे ना, ह्याला खूप कष्ट लागलेले आहेत. एका दिवसामध्ये हे उभं झालं नाही आहे, त्यासाठी दिवस रात्र मेहनत करावी लागलेली आहे. व्यवसाय करा, फक्त एवढे की थोडा वेळ द्या, समजून घ्या मार्केटचं नियोजन कसं असतं आणि गावातून कसं तुम्ही व्यवसाय निर्माण करू शकता. लोक आता गावाकडून शहराकडे जात आहेत आणि शहराकडे जात आहेत, पण गावाकडे आहे ना वळत नाही आहे. पण आता बरेच मंडळी आहे ना शहराचं महत्त्व समजलेलं आहे आणि गावचं महत्त्व समजलेलं आहे. तर ह्या दोन बसेस उभे केलेले आहेत आणि हे भाऊ आहेत. नमस्कार भाऊ, आपलं नाव कसं?
नमस्कार नमस्कार. माझं नाव अमोल विठ्ठल पळसमकर, गाव वडदरसोळ पळसमकर वाडी आहे.
हम्म, हम्म.
आणि तिथून आम्ही ते तर आम्ही ही माझी आता फ्रेंड आहे, या फ्रेंडने आणि आम्ही दोघांनी हा बिझनेस उभा केलेला आहे.
हम्म. हम्म.
या बिझनेस उभा करताना आज संकल्पना हिनेच मांडली होती की आज कशा पद्धतीने म्हणजे व्यवसाय करता येईल.
हम्म.
आम्ही फायनान्सचा बिझनेस करता करता ही स्वतः पहिली लिलावतीला कामाला होती, मी ICICIला होतो.
हम्म.
बाकी आमची ओळख एक संस्थेच्या माध्यमातून झाली, तिथून हा सुरुवात झालेला प्रवास आहे.
हम्म.
तिथून आज बिझनेस करण्याच्या हेतूनेच पुढं हा सगळा म्हणजे जो उभा केलेला सगळा तसा आहे. तर त्याच्यामुळे आता जे काय आम्ही ही गाडी उभी करताना जे काय मेहनत घेतली ती जवळजवळ आज वर्षभर झालेलं आहे.
हम्म. हम्म.
त्या वर्षातनं मध्ये खूप काही परेशानी आम्ही झेललेली आहे की म्हणजे इतरांकडनं सगळ्यांकडनं, पण घरातली जी माणसं सगळी होती फॅमिली, माझ्या काय हिच्या काय सगळ्या मंडळींनी साथ देऊन आज आम्ही हा टीम आमची तयार करून त्या टीमच्या माध्यमातून हा बिझनेस उभा केलेला आहे.
हम्म.
आणि त्याच्यासाठी हा आज आम्ही एक वर्षभरात म्हणजे अगदी सुरुवात गाडी कशी घ्यावी आणि त्या गाडीतनं कसा फायदा होईल, काय होईल, हे सगळं विचार आचार करून आणि करून पुढे आलेलो आहोत.
हम्म.
पण आता ह्याच्यापुढे आम्ही लोकांवर म्हणजे कोकणातल्या लोकांनी पुढे कसं यावं आणि काय करावं यासाठी हा एक म्हणजे त्यांच्यासाठी ही गाडी आहे, आमच्यासाठी नाही असं म्हणायला काही हरकत नाही.
आज कोकणामध्ये लोक म्हणतात की उत्पन्नाची बाबी नाही आहेत, गावं ओसाड पडत चालली आहेत, शहराकडे जात आहेत आणि मुंबईला राहून तिथे भाड्याच्या रूममध्ये राहत आहेत, पण गावाकडे वळत नाही आहे.
बरोबर
गावची घरं ही बंद होत चाललेली आहे, मोडकळीस आलेली आहे. पण तुम्ही गावाकडून शहराकडे गेलात, बरोबर, पण शहरातून पुन्हा रिवर्स तुम्ही गावाकडे आलात.
बरोबर, अगदी
एक महत्त्वाचं म्हणजे एक मानाचा मुजरा, कारण की ही हिंमत कोण करू शकत नाही आणि लाखो रुपये खर्च करून तुम्ही आता हे विश्व उभं केलं आहे, diya travels उभं केलेलं आहे.
बरोबर.
तर एवढं जिद्द कशी आली, म्हणजे एवढी हिंमत कशी आली?
हिंमत यासाठी झालेली आहे की काहीतरी करावं आणि कोकणातल्या माणसाने काहीतरी करावं किंवा आम्ही इथले आज आम्ही पण इथून गावी मराठी शाळेतनं शिकून गेलेले मुंबईतपर्यंत आहे.
हां. हं.
लोकं म्हणतात इंग्लिश यायला पाहिजे, सगळं काय यायला पाहिजे असं, पण मला वाटत नाही तसं काय बिझनेस करताना या गोष्टीची अडचण येते. आम्ही पण ते आजपर्यंत फायनान्समध्ये लोकांना मोठे मोठे लोन अमाऊंट करून दिलेले आहेत, पण त्यासाठी काय अशी अडचण आलेली नाही.
हं.
पण आज तुम्ही जो पहिला प्रश्न केला आहे की मुंबईतनं गावी का वळलो, कारण आज हे जे आपलं kokan आहे, हे विश्व आहे आपलं, आणि इथंच जर आपली ही घडं ओसाड पडताना आम्हाला पण वाईट वाटतं.
हं. हं. हं.
लोकांनी इथेही काहीतरी करावं यासाठी आमचाही अतोनात प्रयत्न असतोच की काहीतरी करायला पाहिजे, लोकांनी पुढाकार घ्यायला पाहिजे.
हं.
त्यासाठी जी काही मदत करायला लागेल तीही आम्ही आमच्या मदतीने, म्हणजे फायनान्सच्या मदतीने म्हणा, त्यांना काही गरज लागली असेल तिथे आम्ही करायला तयार असू. पण आज ज्या पद्धतीने लोकांना आम्ही सहकार्य पण करतोच, अशातला भाग नाही की आम्ही बऱ्याचशा लोकांना केलेलं आहे पण आहे, बरेचसे लोक आम्ही काही नावं सांगणार नाही पण कळतील एक ना एक दिवस ते पुढे येतील.
हं.
पण अशा पद्धतीने आज आम्ही हा आमचा व्यवसाय स्थापन करण्याचा माध्यम एवढाच आहे की कोकणातल्या माणसांनी कुठेतरी व्यवसायात पुढे यायला पाहिजे. आज कोकणी माणूस नोकरी एके नोकरी करतोय, आपल्याकडे फळबागा आहेत, आंबे आहेत, सगळं काय आहे, काजू आहेत, पण त्याच्याकडे दुर्लक्षित करून मुंबईत पळतो नाही, कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्याकडे व्यवसाय म्हणून त्यांनी बघून त्या व्यवसायात उतरायला पाहिजे. हे माझंही आव्हान आहे लोकांना, इथल्या कोकणी माणसाला, आणि आपल्या लांजा राजा व्यवसाय तर तो जास्तच आहे. मी मुचकुंदी परिसर संस्था आहे, त्या संस्थेमध्ये पण आम्ही बरेच कार्य करत होतो, तिथेही जाऊन भेटतोय, तिथेही रिस्पॉन्स कसा मिळतोय हे आम्ही बघितलेलं आहे. त्यामुळे आज हे सगळं करताना कसं वाटतं की लोकांनी पुढे येताना आपण पहिला पुढाकार घ्यावा आणि मग लोकांना आपण सांगावं, त्या पद्धतीने आम्ही आज पुढाकार घेतलेला आहे.
हं. हं.
यात ही गाडी उभी करताना जी खस्ता खाल्ले, गाडी विकत चेसी घेण्यापासून ती बांधण्यापर्यंत अहमदाबादला 10 वेळा फेऱ्या मारून तिथे पासिंग करताना ज्या पासिंग करायला काय हालत करावं लागते, जी कुठेपर्यंत पोचावं लागतं, अधिकाऱ्यांना कसं भेटावं लागतं, एजंटना कसं पाठी करावं लागतं, हे सगळं आम्ही शिकलेलो आहे. आणि ते करता करता शेवट हा मतलब प्रवास आजपर्यंत इथं आलेला आहे आणि आज रोडवर गाडी आलेली आहे. हे आमचं स्वप्न आज आम्ही पूर्ण केलेलं आहे. आणि आज दोस्ती कशी असावी नाही हे आम्ही पण सिद्ध करू. एक महिला आणि एक पुरुष लोकांनी बघितलं ना का लोकांचे विचार बदलतात आणि ते बदलताना लोकांनी आम्ही त्यातनं पण आम्ही प्रवास केलेला आहे.
एक होय. हं.
त्यातून लोकांना त्यांना समजावता समजावता पण आमचे कधी कधी नाकेनऊ आलेलं.
हं.
पण ठीक आहे, घरातली माणसं आज माझे घरातली माणसं असेल किंवा तिच्या घरातली माणसं असेल, आज ती दोघांनी साथ दिली म्हणून आज आम्ही हे स्वप्न उभं केलेलं आहे आणि पुढेही आम्ही 100% करू.
बघा मंडळी, घरचं करता आणि घरचं म्हणजे कुटुंब हे जेव्हा आपल्या पाठीशी उभे असेल ना, तर तुम्ही विश्व काय विश्वाच्या पलीकडे पण तुम्ही जाऊ शकता. कारण एवढी ताकद असे कुटुंबाच्या साथीला. तर आज स्त्री म्हटली तर ती घरापुरती फक्त घरचे काम करण्यापुरती असते किंवा शेतामध्ये राबायचं असतं त्याच्यापुरती ती असते असं म्हटलं जातं. पण आज कोकणातली एक स्त्री आज दिया ट्रॅव्हल्स आज लाखो रुपये खर्च करून या व्यवसायामध्ये
करोडो खर्च आले, करोडो झाले खर्च.
करोड वगैरे.
करोडो झालेत, पण मी आज लाखो म्हणतोय कारण की ते करोडो डबल टिबल होणारच आज भविष्यामध्ये. पण आज स्त्री, या स्त्रीने एवढं उभं केलेलं आहे. ताई, तुमचं नाव कसं?
माझं नाव कांचन कमलाकर पवार.
गाव कुठलं तुमचं?
तिरवडे.
तिलवडे.
तिरवडे.
तिरवडे तिरवडे.
तिरवडे. तर आज तुम्ही स्वतःचा विश्व उभं केलेलं आहे, पण त्याच्या अगोदर तुम्ही काय करत होता, व्यवसाय काय करत होता? तुमचा जन्म कुठला, गावचा का मुंबईचा?
माझ्या गावचाच जन्म आहे, तिरवडे गावचा.
गावी कितवीपर्यंत तुम्ही शिकलात?
12वीपर्यंत.
12वीपर्यंत तुमचं शिक्षण इथे झालं.
गावी.
आणि कुठल्या वर्षी तुम्ही मुंबईला गेलात?
2009ला.
2009ला तुम्ही मुंबईला गेलात.
मग त्याच्यानंतर मग तुम्ही जॉबला कुठे होतात?
2009च्या नंतर मी 2011ला लीलावतीला लागले.
ओके.
लीलावती हॉस्पिटलला स्टाफ नर्स म्हणून काम करत होते.
ओके, नर्सिंग वगैरे केलं होतं?
काही हा नर्सिंगचा कोर्स केला होता.
कुठे गावीच केला होता का?
मुंबईला.
मुंबईला केला होता. ओके. तिथे किती वर्ष नोकरी केली तुम्ही?
14 वर्ष.
14 वर्ष नोकरी केली.
हो.
पण ती नोकरी का सोडली? आज गावाकडे लोक पाठ फिरवलेली आहे, शहराकडे जातात, कारण की शहरातलं जीवन त्यांना खूप आवडतं आहे, लाईफस्टाईल मुंबईची आवडते, शहराची आवडते.
आवड.
का? कारण की तिकडचं सगळं कन्व्हिनियंट होतं आहे, जवळ मिळतं सगळं. तर ते चांगलं जीवन सोडून गावाकडे आपल्याकडे बसेस नाही आहे किंवा आपल्याकडे नेटवर्क नाही आहे, काही सुविधा उपलब्ध नाही आहे, भाजी मार्केट जवळ नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही या इथे येऊन व्यवसाय निर्माण केला आहे, त्याचं कारण का?
नेटवर्क नाही. जवळ. कारण नोकरी करताना खूप साऱ्या गोष्टींना तोंड द्यावं लागत होतं आणि असं वाटलं की व्यवसाय करावा, तो स्वतःचा हक्काचा असेल.
हं,
नोकरी करणं म्हणजे दुसऱ्यांच्या हाताखालीच काम करणं आहे. ते 8-8 तास दिवस रात्र कष्ट करणे खूप म्हणजे खूपच अवजड होतं ते गोष्टी. पण ते आपण दुसऱ्यांसाठी करतो, जेव्हा स्वतःसाठी करतो तेव्हा ते काहीतरी वेगळंच असतं.
हं,
आणि त्यासाठी मी काही मला आजार होता, त्याच्यामुळे मला ती हॉस्पिटलची जॉब सोडावा लागला.
हं,
सुट्ट्या झाल्या माझ्या काही त्या कारणास्तव, कारण माझा परमनंट जॉब होता तो.
हं.
आणि काही सुट्ट्यांच्या अभावी मला तो जॉब सोडावा लागला. काही त्या लोकांनी मला काय काढलं नव्हतं किंवा जा म्हणून पण सांगितलं नव्हतं. सोडताना पण मला खूप साऱ्या लोकांनी थांबवलं होतं, कारण तिथेही मला सामाजिक कार्य करणं हे खूप आवड होती. तिथे मी राजकारण कधीच केलं नाही, पण सामाजिक कार्य हॉस्पिटलला पण केलं. लांजा राजापूर तालुक्यामध्ये मी मुचकुंदी परिसर विकास संघ लांजा राजापूर मुंबई संस्था आहे, त्या संस्थेमध्ये आरोग्य विभाग हा माझ्याकडे होता आणि आरोग्य विभाग माझ्याकडे असल्यामुळे तिथेही माझ्याशी खूप लोक माझ्या संपर्कात होते. आणि माझ्या हॉस्पिटलमध्ये जरी कोण पेशंट आला तरी त्यांची मी सेवा चांगली करत होती. आणि इथून गावापासून मुंबईपर्यंत सगळ्या हॉस्पिटलमध्ये ओळख माझी आज पण आहे आणि तेव्हाही होती. माझ्याने जेवढी मदत करता आली तेवढी मी तेव्हाही केली आणि आजही करते. पण काही कारणास्तव मला तो जॉब सोडावा लागला. आणि पण जॉब सोडून मी तिथे हार नाही मानली. माझे मित्र अमोल पळसमकर मला त्या संस्थेच्या मार्फत भेटलेत आणि आम्ही दोघांनी मिळून तो हा व्यवसाय एक त्यांच्यासोबत मी फायनान्स म्हणून या व्यवसायात उतरली. पण त्या फायनान्समध्ये एक नाही, मला वाटतं जवळजवळ मी 100 असे वेगवेगळे धंदे बघितले, रोजगार म्हणजे काय स्वतः माणसं स्वतःचा व्यवसाय कसा निर्माण करतात, शून्यापासून विश्व कसं निर्माण करतात, ते मी त्यांच्यासोबत बघितलं, जवळजवळ 2 वर्ष बघितलं. आणि आम्ही असं ठरवलं की आपल्या गावाकडे जाताना ट्रेनचा वगैरे खूप सारा इश्यू असतो आणि ते आम्ही आज वर्षभरामध्ये ते गेल्या 2024च्या नोव्हेंबरला हा विषय आम्ही म्हणजे असंच आमच्या मनात आलं आहे का गाडीवरचं लोन करून दिलं होतं आम्ही, तेव्हा आम्ही असं म्हटलं की नाही तर आमच्याही गाड्या असाव्यात असं आम्हाला वाटलं. आणि काही ट्रॅव्हल्समधून प्रवास करताना काही चुकीच्या गोष्टी आमच्याही निदर्शनास आल्या होत्या. सीट कधी मागितली तर पाठीत द्यायचे, कधी पुढत द्यायचे, त्यानंतर आम्ही ते पावलं टाकलं आणि परत लक्झरीमध्ये.
पण आज स्वतःची बस आहे.
हां, पण आज आम्ही पहिल्यांदा 4 व्हीलर घेतली, नंतर आज आम्ही स्वतःची बस घेतली. तेव्हापासून 4 वर्षापासून आम्ही ट्रॅव्हल्समध्ये पाऊल टाकलंच नाही, पण स्वतःच्या प्रायव्हेट गाडीनेच फिरलो. आणि आज आम्ही आमच्या स्वतःच्या 2 बस घेतलेल्या आहेत. त्या फक्त आणि फक्त लोकांच्या सेवेसाठीच घेतलेल्या आहेत. त्यातून जेवढं चांगलं करता येईल लोकांसाठी तेवढं आम्ही 100% प्रयत्न करू.
गाडीचा रूट कसा असणार आहे?
गाडीचा रूट Bhuibavada टू विरार, असं असणार. आणि वाया पाचल, पाचल, लवणी, लांजा आणि हो.
वाया पाचल, पाचल, ओणी, लांजा असं असणार आहे. ओके, तर मंडळी स्क्रीनवर नंबर देतो आहे दिया ट्रॅव्हल्स यांचा, त्यांना तुम्ही संपर्क करू शकता. तुम्हाला मुंबईवरून गावी यायचं असेल, रत्नागिरी, त्याचबरोबर संगमेश्वर असं तुम्हाला यायचं असेल, लांजा करत ओणी मार्गे यायचं असेल, पाचल मार्गे, तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता, बुकिंग करू शकता.
तर
त्याचबरोबर Bhuibavada, पाचल, ओणी, लांजा, रत्नागिरी असं तुम्हाला जायचं असेल तरी तुम्ही बुकिंग करू शकता.
तरी
आता आपले जे होतकरू मंडळी आहेत, आज स्त्रीचा खारीचा वाटा आहे त्याच्यामध्ये, आज स्त्री उभी राहते व्यवसायामध्ये, तसे पुरुष मंडळीही आज व्यवसायामध्ये आणि कुटुंब पूर्ण आलेलं आहे या व्यवसायामध्ये. या सर्वांना एक आपण आहे ना एक मानाचा मुजरा करूया सर्वांनी यांच्याकडे बघून. आज आपल्या कोकणामध्ये
आणि आज पूर्ण कुटुंब माझ्यासोबत आहे. माझी पूर्ण फॅमिली, माझी पूर्ण भावंड, माझे सर्व जे चुलते आहेत, आत्या आहेत, माझे सगळे भावंड, माझे जवळजवळ 15 ते 20 भावंडच आहेत फक्त, आत्या आणि काकांची मुलं मिळून.
होय ना,
आज ते सगळे हजर आहेत, त्यातले फक्त दोनच भाऊ आले नाहीत माझे. बाकी आज सगळे आज माझ्यासोबत इथं माझ्यासोबत आहेत उद्घाटनाला. मला पण त्याचा खूप अभिमान आहे की मी काहीतरी चांगलं केलं.
आज आपल्या ना गावाकडे म्हणजे कोकणामध्ये एक स्त्री ती आज बस या व्यवसायामध्ये उतरलेली आहे. अशा अनेक स्त्रिया उतरायला पाहिजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे ती रिक्षा असू दे किंवा अन्य कुठल्या क्षेत्रामध्ये असू दे, पण नक्कीच पुढे या, घाबरू नका.
कोणतीही गाडी.
आज ताईने गावी शिक्षण घेतलं आहे, शहराकडे नोकरी केली, पुन्हा गावाकडे आली, काही अडचणींमुळे त्यांना नोकरी सोडावी लागली, पण त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू दाखवत आहेत की जो म्हणजे नोकरी सोडली आहे ना ते त्यांना समजत आहे की काय हृदयावर दगड ठेवून त्यांनी नोकरी सोडली आहे, त्यांनाच माहीत असेल. कारण की माणसाचा बघा माणूस आहे तर तिथे सुख दुःख असणारच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला आजार असणारच आहे, पण त्यांना आजार असल्यामुळे त्यांनी सोडलं, पण तरीसुद्धा त्यांनी जिद्द हरली नाही आहे.
हो, ते तर नाही.
गावी बसले असते, उद्योग केला नसतं तर, पण ते न करता त्यांनी आता व्यवसायामध्ये उडी मारली आहे, त्यासाठी बिग थम्सअप. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला एक अभिनंदन करतो.
अशोकराव खानविलकर.
हे वडा विकणारे एक साध्या कुटुंबात जन्मलेला एक मुलगा, त्याने एवढं विश्व निर्माण करून या ठिकाणी त्यांच्या चिरंजीवाने दोघांनी दोन गाड्या या ठिकाणी आयोजित केलेल्या आहे. या गाड्यांचं नाव आहे दिया ट्रॅव्हलर्स. या दिया ट्रॅव्हलर्समध्ये 2x1 म्हणजे वर तुम्ही समजा एक आजारी माणूस असेल किंवा त्याला जमत नाही तो वर झोपू शकतो, परत तो खाली बसू शकतो. या दृष्टिकोनातून अशोकराव खानविलकर आणि त्याचे पाहुणे कमलाकर खानविलकर आणि त्याच्या कुटुंबातील सर्व लोकांनी म्हणून या गाड्यांचं नियोजन केलेलं आहे. जमलेल्या उपस्थितांना आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर अशोकराव खानविलकर या वास्तूचं उद्घाटन सुद्धा गणेश पूजन त्यांनी केले नव्हतं. गणेश पूजन करण्यासाठी इमारत बांधलेली होती, वाट बघत होते. दोन्ही एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून शासकीय अधिकारी vaibhav wadi तालुक्यातले पोलीस स्टेशनचे सिनियर इन्स्पेक्टर साहेब आणि त्यांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. अशोकराव खानविलकर यांना आम्ही नम्र विनंती करतोय की त्यांनी त्यांचा फुलगुच्छ श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा. देतो, शाल टाकतो बाबा, एक मिनिट, तुम्हाला भेटा येणार आहे.
2x1च आहे आणि वरती स्लिपिंगसाठी आहे. आणि जे वयस्कर मंडळी आहेत, म्हणजे ज्यांना मणक्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी आहे ना कम्फर्टेबल ही गाडी आहे. आणि जे स्त्रिया मंडळी येतात त्यांना वरती बसून जायचं असेल, झोपून जायचं असेल किंवा वयस्कर मंडळींना जायचं असेल त्यांच्यासाठी पण चांगली सोय केलेली आहे. आणि आता गावागावामध्ये बघा, आता कोकणामध्ये पण आहे ना या गाडी आहे ना, म्हणजे स्लीपर कोच पण आता गाड्या चालू व्हायला लागलेल्या आहेत. मला वाटतं माझ्या नजरेतली पहिली जी गाडी असेल ना तर मला वाटतं रत्नागिरी वाया देवगड अशी एक चालू झाली होती, ते मला माहिती आहे. पण आता Bhuibavada ते मुंबई विरार अशी ही गाडी चालू आता झालेली आहे. आणि बघायला गेलं तर आता कोकणातली मंडळी आहेत ना व्यवसायामध्ये उतरत आहेत, तर आता आपल्या कोकणातले जे मंडळी आहेत व्यवसायामध्ये उतरत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, हे चांगलं लक्षण आहे. कारण काय आतापर्यंत आपले कोकणातले छोट्या मोठ्या नोकऱ्या करायला मुंबईला जात होते, इकडचं गाव घर सोडून म्हणजे सगळं काय, आणि त्या छोट्या ह्याच्यात त्यांचा उदरनिर्वाह करून ते करू शकत नव्हते. आज कोकणात जर व्यवसायाची जर सोय असेल हे छोटे मोठे, आणि जर कोकणात व्यवसाय आहे तर कोकणाचा विकास फार चांगला होणार आहे आणि कोकणी माणसाचा विकास चांगला होणार आहे. त्यामुळे असे, आणि हे जे लक्झरी गाडी दिसते, पूर्वी ST यायची, तुम्हाला कल्पना असेल परळवरून बोचकं टाकून, पण आज हा लक्झरी प्रवास आहे. आज 2x1ची सीट आहे बघा, कम्फर्टेबल आहे एकदम, इंटेरियर एवढं छान आहे की प्रवासामध्ये जो त्रास पूर्वी जाणवायचा तसं जाणवणार नाही. आणि दिया ट्रॅव्हलनी हा उपक्रम चालू केलेला आहे Bhuibavada, कारण हा जो पट्टा थोडा मेन पट्ट्यापासून एका साईडला येतो, जसा आपला मुंबई ते गोवा जो रूट आहे हा कसा सह्याद्रीच्या पायथ्याशी आपली गावं येतात भुईबावड्यापासून पुढे, त्यामुळे इकडे हा कम्फर्ट जो दिया ट्रॅव्हल देते हे नक्कीच चांगली गोष्ट आहे आणि मी त्यांना शुभेच्छा देतो. मला
जसं तुम्ही मगाशी म्हटलात की ST, तीही जिवंत राहिली पाहिजे, कारण की कोकणातली जी शान आहे लालपरी, कारण की लालपरी असेल तरच ह्या आपल्या बाकीच्या गाड्या त्यांना शोभा आहे.
बरोबर. नाही नाही, लालपरी ही राहणारच असणार, कारण का लक्झरी बसेस ह्या लोकल प्रवासासाठी नसणार आहेत.
नसतात.
हा लॉंग रूटचा प्रवास आहे जो 10-12 तासाचा आहे.
हम्म. हम्म, हम्म.
ST no doubt. मी तर STला हे पण सांगेन महाराष्ट्र शासनाला की STचा दर्जा थोडा तुम्ही इम्प्रूव्ह करा, हा अपग्रेड करा.
अपग्रेड करा.
कारण काय आता तो पूर्वीचा जमाना नाही राहिला. आज सगळ्यांसाठी तर वयस्कर लोक आहेत किंवा इतर लोक का नाही ST develop करू शकतो?
हम्म,
स्टेट गव्हर्नमेंटकडे पैसा आहे ना.
हम्म.
आज प्रायव्हेट बसेस का पुढे आल्या? तर STचा तो दर्जा नव्हता म्हणून प्रायव्हेट बसेसने आज आपलं जे काही विस्तार केलेला आहे पुऱ्या कोकणामध्ये किंवा ऑल ओव्हर याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
सो मला वाटतं ती तर लालपरी तर आयुष्यभर राहणारच आहे आपल्या कोकणात, कारण का ती लोकल याच्यावर तुमचे जे काही शॉर्ट जर्नीज आहेत ते आहेत, पण मोठ्या प्रवासासाठी त्यांनी त्या दर्जा सुधारावा.
हम्म. ही जी बस आता सेवा उपलब्ध झालेली आहे, म्हणजे सिटिंगची पण आहे, स्लीपरची पण आहे, ही पहिलीच बस आहे का तुमच्या गावामध्ये?
हा, ही आता आमच्या गावामध्ये पहिलीच आहे आणि अतिशय सुंदर, म्हणजे गाडी बाहेरून बघितल्यावर बाहेरूनही छान वाटते आणि आतमध्ये बसल्यानंतर सुद्धा अगदी मस्त कम्फर्टेबल वाटते.
हां हां. हम्म.
आणि ह्या गाडीचा एक फायदा आहे की गावाकडून जाणारी एक वृद्ध म्हणजे व्यक्ती जास्त असतात आणि त्यांच्यासाठी वरती झोपून जाण्यासाठी किंवा आराम पडण्यासाठी ह्या गाडीच्या सीटची सुद्धा अरेंजमेंट चांगली आहे.
हम्म. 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 हम्म.
प्रवास कितीही केला तरी त्याच्यामध्ये त्यांना काही त्रास वाटणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
खरोखरच ह्या म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा ह्या गाडीचा चांगला उपयोग होईल.
तर तुला कसं वाटलं गाडीचं स्ट्रक्चर वगैरे कसं?
ही पहिल्यांदा अशी ह्या प्रकारची मी गाडी बघितली. असे वरती दोन स्लीपर आणि इथे खाली फक्त सीट्स आणि लेग स्पेस ह्या तुम्ही जर बघाल तर खूप जास्त आहे. कारण मी माझी हाईट माझी 5'9" आहे आणि दरवर्षी जेव्हा आम्ही गावाला येतो लक्झरी गाड्यामध्ये त्या लेग स्पेस खूप कमी असते आणि मग असं खूप क्रॅम्प होऊन असं खूप आखडून बसावं लागतं.
ओके. ओके.
पण ह्याच्यात तुम्ही जर बघितलं तर असं आरामात स्ट्रेच होऊन बसू शकता आणि वरतून ही सीट स्ट्रेच रिक्लाइन पण होते, सो तुम्ही आरामात बसू शकता. आणि वर हो, तर मग हे कम्फर्टेबल आहे, सिटिंग पण खूप छान आहे आणि आता तरी 5-10 मिनटापासून तरी छान वाटतं.
इन्क्लाइन डिक्लाइन दोन्ही होतं ते.
आणि I think पुढे म्हणजे पूर्ण जो प्रवास समजा आम्ही केला पुढे तर मग तो नक्कीच खूप चांगला आणि कम्फर्टेबल जाईल.
दिव्या ट्रॅव्हलची आजची सुरुवात आहे. तर आजची पहिली फेरी जे उपाण्याचं निघणार आहे ती 3 वाजता भुईबावड्यातनं निघेल आणि तिच्या ज्या ठरलेल्या वेळेनुसार विरारला पोहोचेल. आणि तसेच मुंबईवरून येणारी विरारनुसार निघणारी गाडी 3 वाजता निघेल, ती भुईबावड्याला त्यांच्या वेळेनुसार पोहोचेल. तर हा रोजचा टायमिंग असणार आहे बसेसचा. बुकिंगसाठी नंबर्स दिले जातील आहेत. तुमच्यासाठी प्रवीण आहेत, अक्षय आहेत आणि त्यांची सगळी काही टीम तुमच्यासाठी असणार आहे. तुम्ही बुकिंग करून त्याचा जे असतो तो लाभ घ्यायचा आहे. 3 वाजताचा शार्प टायमिंग आहे, जेणेकरून मुंबईला तुम्हाला सकाळी पहाटे सोडता येतील, कारण लोकांना त्या दिवशी गाव दुसऱ्या दिवशी कामावर जायचं असतं, त्यामुळे लेट चालून नसतात होऊन, त्यामुळे त्या वेळेनुसार बसेस निघतील. त्यांची काळजी दिया ट्रॅव्हल घेणार आहे, तरी याची नोंद घ्यावी.
आज दिया ट्रॅव्हल्सचा उद्घाटनाचा कार्यक्रम हेत पंचक्रोशीमध्ये अतिशय आनंदात साजरा झाला.
खूप समाधान वाटलं की एका महिलेनं हे उचललेलं धाडसाचं पाऊल आहे आणि ही महिला दुसरी तिसरी कोण नसून ही माझी भाची कांचन पवार, हिने आपल्या भावंडांना एकत्र घेऊन, सगळ्यांना एकत्र करून, सगळ्या फॅमिलीला एकत्र घेऊन हे जे धाडसाचं पाऊल उचललंय, खरोखर तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. कसं वाटतं कांचन तुला? सगळ्यांना घेऊन तिने अतिशय धाडसाचं पाऊल उचललेलं आहे.
दिया ट्रॅव्हल्स उभी करण्याचा हेतू एवढाच आहे की लोकांना सेवा मिळाली पाहिजे आणि आपल्या लोकांनी, मराठी माणसांनी किंवा आपल्या कोकणातील लोकांनी पुढे यायला पाहिजे, हा एकच हेतू आहे आणि हा हेतू घेऊनच आम्ही पुढे चाललेलो आहोत. लोक आज गाडीतनं मुंबईत जाताना ज्या हाल अपेष्टा करतात, काय कशा पद्धतीने जातात, त्या कुठेतरी व्यवस्थित आपल्या घरातून जाऊन मुंबईत जाऊन चार पैसे कसे कमवावे आणि त्यातून आपला उदरनिर्वाह कसा करावा ही बरीच मंडळी धावपळ करत असतात. त्याच्यामुळे आज आम्ही हे ठरवलं की लोकांनी, आपल्याकडच्या लोकांनी काहीतरी करायला हवं आणि त्यासाठी आपण पुढाकार घ्यायला हवा आणि आपण पुढाकार घेऊन लोकांना सांगायला पाहिजे की आपण कसं पुढे जावं आणि कशातून कसा मार्ग शोधावा.
आज या ठिकाणी मी जे काय केलं आहे ते माझे भावंड आणि माझा पूर्ण कुटुंब ज्या ह्याच्यातून मी आले ते सांगू शकत नाही, पण महिलेने काहीतरी करावं ही एक धाडस मी आज इथं सिद्ध करून दाखवलं आणि ज्या पंचक्रोशीत मी जन्म घेतला त्याच ठिकाणी मी हे सिद्ध करून दाखवलं आणि हे यापुढे अखंड आणि दिया ट्रॅव्हल्स हे एक ब्रँड होईल यापुढे, एवढंच मी सांगेन. आणि जिथे कुठेही कोणाला काही प्रॉब्लेम असेल त्यांनी डायरेक्टली माझ्याशी कॉन्टॅक्ट करावा, कुठल्याही पंचक्रोशीत कुठेही गाडीचा काही प्रॉब्लेम झाला तर, आणि लोकांना जास्तीत जास्त त्रास नाही होणार याची काळजी मी घेईन.
आता आपण आलो आहे Bhuibavada मार्केटमध्ये आलो आहोत. इथे दोन गाड्या लागलेल्या आहेत दियाच्या, दिया ट्रॅव्हल्सच्या, आणि उद्घाटनसाठी इथे आता फटाके पुन्हा लावत आहेत. आणि इथे बाकीचे जे मंडळी आहेत ना त्यांच्या गाड्या, म्हणजे ज्या वेगळ्या गाड्या आहेत त्या लावलेल्या आहेत, हेही मुंबईला जातात. आणि ह्या दोन गाड्या इथे लागल्या आहेत, मस्त वाटतं आहे, कारण की आपले मराठी उद्योजक आता व्यवसायामध्ये उतरत आहेत.